बघा तर ह्या आपल्याला साबुदाण्याच्या पापड्या केलेल्या आहेत. तर मी एका कपामध्ये ह्या आपल्याला सत्तर पापड्या झालेल्या आहेत माझ्या. तर हा वाळवणीचा पदार्थ मस्त अशा आणि बघू शकता तुम्ही तेलामध्ये टाकल्यानंतर दुप्पट फुलत आहेत आणि एकदम अजिबात तेल वगैरे ह्या पापड्या धरत नाहीत. तर तुम्हाला मी ही तोडूनसुद्धा दाखवते. बघू शकता अजिबात हाताला तेलकट अशा होत नाहीत ह्या पापड्या. तर मस्त अशा आपण ह्या सालपापड्या बघूयात. नमस्कार, मी मीनाक्षी, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इथे मी दोन कप साबुदाणा घेतलेला आहे. तर एक कपामध्ये आपल्याला ह्या सत्तर पापड्या होतात, तर दोन कपामध्ये एकशे चाळीस अशा माझ्या पापड्या झालेल्या आहेत. तर कशा बनवायच्या आपण त्या बघूयात. तर इथे साबुदाणा घ्यायचा अगोदर त्याला स्वच्छ असा एक पहिल्यांदा दोन पाण्याने धुवून घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी घालून रात्रभर हा साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. बघू शकता एकदम मऊ असा आपला हा साबुदाणा भिजलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं, हा साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. मोठंवालं जे मिक्सरचं भांडं असतं का त्याच्यामध्ये हा साबुदाणा काढून घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला नॉर्मल जे रूम टेम्परेचरचं पाणी असतं का ते पाणी घालून घ्यायचं आहे. अजिबात आपल्याला गरम पाणी वगैरे याच्यामध्ये वापरायची गरज नाही. कमी साबुदाण्यामध्ये भरपूर अशा ह्या पापड्या तयार होतात. तर इथे पाणी घालून आपल्याला मिक्सरलाही साबुदाणा वाटून घ्यायचा आहे. एकदम बारीक असा आपल्याला हा साबुदाणा वाटून घ्यायचा आहे, अगदी त्याचा चीक झाला पाहिजे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी पूर्ण साबुदाणा वाटून घेतलेला आहे. आता इथे मी एक किलो बटाटे घेतलेले आहेत. तर वजनी मी इथे चारशे ग्राम साबुदाणा घेतलेला आहे. तर त्यासाठी मी एक कप एक किलोभर इथे मी बटाटे घेतलेले आहेत. उकडून घ्यायचे आहेत आणि त्याचे सालटे काढून घ्यायचे आहेत. आणि बटाटे तर हे एक किलो बटाटे छान असे उकडून घेतलेले आहेत. तर बटाटे उकडता वेळेस काय करायचं, चाकूने असे मधोमध त्याला थोड्या थोड्या अशा रेषा पाडून घ्यायच्या, जेणेकरून असे सालटे काढताना ते सोपे पडतात काढायला. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला बटाटे दिसत आहेत तर त्याला दिसत आहेत असे थोड्या थोड्या मी खाचा करून घेतलेल्या आहेत. तर ह्या पद्धतीने आपल्याला सर्व बटाट्याच्या साल काढून असं आपल्याला खिसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे काहीच राहिल्या नाही पाहिजेत. आता तुमचे बटाटे जरी असे मऊ शिजलेले असतील तरी पण तुम्ही ह्या पद्धतीने खिसणीने किसूनच घ्या, जेणेकरून गुठळ्या वगैरे त्याच्या काही राहणार नाहीत. तर ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे हिरव्या मिरच्या आणि त्याच्यामध्ये जिरं टाकून घेतलेले आहे. तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तर घाला, नाही घातले तरी चालतं. आणि तुम्हाला हिरव्या मिरचीऐवजी लाल तिखटसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर इथे मी तीन चार हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा एक चमचाभर जिरे असं मी त्याचा ठेचा तयार करून घेतलेला आहे. आता जे आपला चीक साबुदाण्याचा तयार करून घेतलेला आहे का त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित त्याला आपल्याला फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या वगैरे पूर्ण मोडल्या पाहिजेत. आता आपल्याला शिजवते वेळेस आपल्याला पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये घालते वेळेस त्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत. आता असं जर प्लेन आपण त्याचा चिक करून घेतला आणि तो पाण्यामध्ये टाकला तर ते आपल्याला हाटते वेळेस त्याच्या गुठळ्या होत नाहीत. तर ह्या पद्धतीने मी इथे एक ग्लासभर याच्यामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे. तर आपल्याला इथे दुप्पट पाणी ठेवायचं आहे जेवढा आपला चीक भरलेला आहे त्याच्या, आणि त्याच्यामधलं आपल्याला अर्ध पाणी काढून घ्यायचं आहे आणि दीडपट पाणी त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे जो ठेचा तयार करून घेतलेला आहे का ते घालून घ्यायचं आहे. तर मी दुप्पट पाणी ठेवलं होतं आणि त्याच्या अर्ध म्हणजे अर्ध्यातलं अर्ध पाणी काढून घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये दीडपट पाणी मी इथे ठेवलेलं आहे. आता आपला जो चीक तयार केलेला आहे का तो ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला छान असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. अगोदर काय करायचं, पूर्ण चीक त्याच्यामध्ये ओतून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला असं पळीच्या साहाय्याने शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही ह्या पद्धतीने जर केलं तर तुमच्या एका कपामध्ये पुष्कळ अशा पापड्या होतात. तुम्ही जर पूर्ण साबुदाणा तसा शिजवून पळी पापड्या केल्या तर त्याच्या पापड्या थोड्या कमी प्रमाणात होतात. तुम्ही ह्या पद्धतीने जर मिक्सरमधून काढून जर ह्याच्या पापड्या केल्या तर खूप साऱ्या पापड्या होतात. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. तर आता याच्या गुठळ्या वगैरे होणार नाही तर यासाठी आपल्याला व्यवस्थित याला फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अजिबात याच्या गुठळ्या वगैरे झालेल्याच नाहीत, कारण आपण अगोदर पाणी त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि पाणी त्याच्यामुळेच आपल्याला काढून घ्यायचं आहे. याला दुप्पटच पाणी लागतं शिजायला, पण आपण अगोदर त्याच्यामध्ये चिकामध्ये पाणी भरपूर म्हणजे वापरलेलं आहे, पातळ चीक करून घेतलेला आहे, त्यामुळे थोडंसं पाण्याचं प्रमाण इथे कमी ठेवायचं आहे. आणि थोडंसं पाणी काढून घेतलं तरी तुम्हाला लागलं तर थोडंसं तुम्ही वरतून घालू शकता. त्यासाठी मी थोडंसं गरम पाणी काढून घेतलेलं आहे, तुम्हाला अगोदर व्हिडिओमध्ये दा-, सांगितलं त्या पद्धतीने. तर बघू शकता आपला साबुदाणा जो आहे का मस्त असा शिजत आहे आणि साबुदाणा जसा जसा शिजत जातो तसा तसा तो एकदम असा काचेसारखा दिसतो. तर आता राहिल्या साहिल्या काही त्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहे ह्या पद्धतीने आणि छान असा आपला हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. अगदी त्याचा पांढरटपणा जो असतो का तो पूर्ण निघून जातो आणि एकदम त्याला छान अशी चकाकी येते. तर बघू शकता एक तीन चार मिनिटानंतर साबुदाणा छान असा शिजलेला आहे, त्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या वगैरे राहिलेल्या नाहीत. तर आता आपण जे बटाटे किसून ठेवले होते का ते घालून घ्यायचे आहेत आणि याला व्यवस्थित असं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता बटाट्याच्या आणि साबुदाण्याच्या सुद्धा आपल्याला गुठळ्या ठेवायच्या नाहीत, एकदम प्लेन असं आपल्याला ह्याच्यामध्ये ह्याचं मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्या पद्धतीने व्यवस्थित असं पळीने याला मिक्स करून घ्या, कारण बटाटा छान आपण असा किसून घेतलेला आहे, त्याच्या पण गुठळ्या वगैरे नाहीत, त्यामुळे एकदम असं प्लेन असं आपलं बॅटर तयार झालं पाहिजे.
तर मी तुम्हाला बॅटर कसं शिजलेलं आहे ते प त्याचीसुद्धा तुम्हाला एक पद्धत दाखवलेली आहे पुढे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघून घ्या. तर बघू शकता मी गुठळ्या मोडत मोडत आलेली आहे. आता थोड्याफार एखादी गुठळी राहिलेली तो ह्या पद्धतीने चमचा फिरविल्याने ते निघून जातात. आता मी शिजते वेळेत थोडंसं पाणी घातलं होतं, मला थोडंसं बॅटर घट्ट वाटत होतं तर एक ग्लासभर मी याच्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. आपल्याला इथे गरमच पाणी घालायचं आहे, थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आता आपण याच्यामध्ये बटाटे घातलेले आहेत, याला व्यवस्थित असं मिक्ससुद्धा केलेलं आहे, तरी पण आपल्याला हे थोडा वेळ आणखीन शिजवून घ्यायचं आहे. तर आपलं पूर्ण बॅटर शिजलेलं कसं कळेल हे पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अगदी अचूक प्रमाणानुसार आपण हे जे पापड्या आहेत का ते करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. तर मी एक ग्लासभर पाणी याच्यामध्ये नंतर वरतून घातलेलं आहे, तर तो माझा व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर तुम्हाला पाणी लागलं तर तुम्ही अवश्य पाणी घाला याच्यामध्ये. तर आता थंड पाणी एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपले जे मिश्रण आहे का त्या मिश्रणाचे काही थेंब याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अजिबात ते विरघळत नाही पाण्यामध्ये, थंड पाण्यामध्ये. याचाच अर्थ की आपला साबुदाणा छान असा शिजलेला आहे, बघू शकता. आता काय करायचं, याला थोडंसं असं ढवळून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमी ठेवलेला आहे आणि आपलं मिश्रण जे आहे का छान असं शिजलेलं आहे. आणि तुम्हाला बॅटरची कन्सिस्टन्सीसुद्धा मी दाखवलेली आहे ह्या पद्धतीचं. आणि एवढंच पातळ आपल्याला बॅटर ठेवायचं आहे. याच्यापेक्षा पातळ जर बॅटर झालं तर त्याच्या पापड्या आपल्याला कापडावरती घालते वेळेस त्या व्यवस्थित येणार नाहीत, पगळलं जाईल ते बॅटर आणि काढते वेळेससुद्धा आपल्या ह्या पापड्या मोडू शकतात. तर त्यामुळे एकदम व्यवस्थित असं आपण हे प्रमाण घेतलेलं आहे आणि अचूक प्रमाणानुसार आणि व्यवस्थित अशा आपण ह्या पापड्या तयार करून घेणार आहोत. तर आपलं बॅटर जे आहे का छान शिजलेलं आहे, तरी पण मी एकदा त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि बघू शकता तुम्हाला पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी दाखवते. व्यवस्थित असं आपलं हे बॅटर आहे का ते छान असं शिजलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, लगेच हे काढून घ्यायचं आहे आणि वरती आपल्याला हे गा उन्हामध्ये ह्या पापड्या घालून घ्यायच्या आहेत. तर आता मी हे पातेलं उन्हामध्ये घेऊन जाते. तर वरती माझ्या गॅलरीमध्ये छान असं ऊन येतं, तर मी तिथे हे कापडाची प्लॅस्टिक पन्नी असते का ती आथरवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी अशा पद्धतीने पापड्या घालत आहे. तर तुम्हाला मोठ्या थोड्या आकाराच्या घालायच्या तर तुम्ही घालू शकता, पण ह्या पापड्या व्यवस्थित अशा होतात आणि छान अशा डब्यामध्ये छोट्याशा बसून जातात आणि व्यवस्थित अशा निघायला पण एकदम सोप्या पड पडतात आणि छान आपण एकदम मीडियम साईज याची घातलेली आहे. तुम्ही ह्याच्यापेक्षा मोठ्या किंवा छोट्यासुद्धा घालू शकता, पण व्यवस्थित साईज मी ह्याची पापडाची घातलेली आहे. अगदी छोट्याही नाही, अगदी मोठ्याही नाही. आणि आपल्याला कडकडीत ह्या दोन दिवस उन्हामध्ये घा वाळवून घ्यायच्या आहेत. आता थोड्याशा ह्या सुकल्यानंतर आपल्याला दुपारी ह्या पलटवून घ्यायच्या आहेत, या कापडाच्या काढून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला दोन दिवस पूर्णपणे उन्हामध्ये कडकडीत अशा वाळवून घ्यायच्या आहेत. तर पूर्ण मी पापड्या घालून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता खूप साऱ्या आपल्या ह्या पापड्या तयार झालेल्या आहेत. अगदी तुम्ही बघू शकता साईजमध्ये व्यवस्थित अशी एकदम छोटी नाही मोठी नाही, व्यवस्थित साईजमध्ये मी ह्या पापड्या घालून घेतलेल्या आहेत. तर एका कापडावर बसत नव्हत्या तर मी दुसऱ्यातसुद्धा एका कापडावर घालून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या छान अशा वाळवून घेऊयात. तर वाळल्यानंतर बघू शकता आपली पापडी एकदम अशी काचेसारखी झालेली आहे आणि तेवढीच खायला पण चविष्ट अशी झालेली आहे. अगदी मस्त अशी च तिखट आपली ही पापडी तयार झालेली आहे. एकदम प्रमाणानुसार आपण हे घेतलेलं आहे पूर्ण जे बॅ याचं प प्रमाण जे आहे का साबुदाण्याचं पाण्याचं. तर तुम्ही ह्या पद्धतीने या उन्हाळ्यामध्ये ह्या पापड्या नक्की करून बघा. तर तुम्हाला मी तळूनसुद्धा दाखवते. अगदी दुप्पट ह्या पापड्या फुलून येतात आणि चवीला तर खूप मस्त अशा ह्या लागतात. तुम्ही उपवासाला तळून खाऊ शकता किंवा अशाही तुम्ही तळून खाऊ शकता. अगदी मस्त अशा आपल्या ह्या पापड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला ही पापड्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ज्या आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तर मग भेटूयात अशाच एका पुढील रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.